मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊ नये म्हणून सोयाबीन कापसाला भाव वेळेवर पीक कर्ज दिलं पाहिजे सिंचनांच्या सोयी दिला पाहिजे पूर्ण वेळ वीज दिली पाहिजे नवं तंत्रज्ञान दिलं पाहिजे आणि मार्केट उपलब्ध करून दिलं पाहिजे पीक विमा कंपनी अजूनही पैसे द्यायला तयार नाही काय करतं सरकार या सगळ्या विमा कंपन्यांबरोबर सरकारचं साठ लोट आहे बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी फक्त मोठी मोठी भाषणं करायची निवडणुकांमध्ये भरमसाठ पैसा वाटायचा आणि निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करायचा असा यांचा उद्योग आहे सरसकटपणे शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याची भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे फिरायला गेले माहित नाही पण अशा पद्धतीने नैसर्गिक आपत्ती झालेली असताना जबाबदार लोकप्रतिनिधींनी जनतेला वाऱ्यावर सोडून प्रदेशामध्ये जाणं हे खूप दुर्दैवी आहे कारण आज शेतकरी सगळ्या बाजूने अडचणीत सापडलेला आहे यांनी सोयाबीनला भाव दिला नाही कापसाला भाव दिला नाही आणि दुसऱ्या बाजूने अशा नैसर्गिक आपत्ती आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी झालेली आहे जनावरांची हानी झालेली आहे टीनपत्र उडून गेले घर उडून गेले गोठे उडून गेले आणि या सगळ्या काळामध्ये लोकप्रतिनिधींनी जनतेला आधार देण्याची गरज आहे पण आता काय त्यांच्या निवडणुका झाल्या त्यामुळे त्या आता मस्तीद आहेत सध्या स्वतःच्या म्हणजे निवडणुकांपर्यंत फक्त लोकांची लाड करायची निवडणूक झाली की जनतेला वाऱ्यावर सोडायचं असं सध्या चित्र महाराष्ट्रामध्ये दिसत आहे मलास पाहनी सगली मला असं वाटतं मान्य मुख्यमंत्री आज बुलढाणा जिल्ह्यात येत आहेत त्यांनी झालेल्या नुकसानीची सौ सगळ्या बाजूने पाहणी केली पाहिजे सगळी परिस्थिती समजून घेतली पाहिजे आणि शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई या दोन तीन दिवसामध्ये दिली पाहिजे नाही तर आत्महत्या झाल्यावर एक लाखाचा चेक देण्यापेक्षा आत्महत्याच होणार नाही याच्यासाठी मदत केली तर जास्त चांगलं होईल असं मला वाटतं परंतु सत्ताधाऱ्यांनी जनतेला वाऱ्यावर सोडल्याची भावना सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे म्हणजे रोम हा देश जळत असताना रोमचा राजा बिगुल वाजवत बसला होता तसा महाराष्ट्र आज गारपिटीच्या अवकाळीच्या तडाख्यात आहे दुष्काळाच्या तडाख्यात असताना राजा मात्र बिगुल वाजवत बसलाय अशी सध्या महाराष्ट्राची अवस्था आहे खरीप हंगाम तोंडावर आला आहे मात्र प्रशासन अद्याप शेतकऱ्यांना खत्यातील उपलब्ध होत नाही ठिकठिकाणी त्याच्यावर असं आहे की सरकारचं पेरणीचं नियोजन शून्य आहे काही नियोजन सरकारनं केलेलं नाही एका बाजूला खत आणायला जर शेतकरी कृषी केंद्रात गेला तर दुसऱ्या कंपनीचं खत त्याच्या मस्तकी मानलं जातं लिंकिंगच्या नावाखाली याला कोण जबाबदार आहे बियाणांमध्ये मोठ्या प्रमाणात काळा बाजार होतो आहे जे बियाणं शेतकऱ्याला पाहिजे त्याचा कृत्रिम तुटवडा तयार केला जातो आहे आणि शेतकऱ्यांना दुपटीच्या भावानं बियाणं विकल्या जाते खतांची किंमत सुद्धा वाढून दिल्या जाते मग सरकार काय करत आहे क्वालिटी कंट्रोल नावाचा विभाग काय करतोय मुळामध्ये हे क्वालिटी कंट्रोलचा विभाग असेल कृषी विभाग असेल हा सगळ्या वरच्या मंडळीला हप्ते पुरवतात हे यांचे यांचे पैसे घेऊन टाकतात